आज पिंपरी नांदू गावातील लाभार्थी जे शबरी योजनेमध्ये 2023-24च्या यादीमध्ये नाव मंजूर आहे, परंतु जानेवारी ते सप्टेंबर ऑक्टोबर 10 महिने झाले, कोणत्याच प्रकारचा त्यांना निधी किंवा घर बांधण्यासाठी ग्रामपंचायत स्तरावरही काही मदत झालेली नाही. तिथून ते आज मुक्ताईनगर गट विकास अधिकारी यांना भेटले, वानखेडे साहेबांना, घरकुल धारकांनाही भेटले, परंतु त्यांनी म्हटलं की बा नाव मंजूर आहे परंतु फंड वगैरे आलेलं नाही आहे. तर या महिलांचं असं म्हणणं आहे की बाकीचे जे गावं आहे वेलसवाडी, थेरोडा, करकी या ठिकाणी शबरी योजनेचे घरकुल बांधले गेले, त्यांचा फंड ट्रान्सफर केला गेला, परंतु या महिलांना, या तीन ज्यांचे घरकुल आहे यांना अजून फंड आलेला नाही आहे किंवा घरकुलही उभं नाही आहे. पावसाळ्यामध्ये त्यांचे गळती घर आहे, भीत पडलेली आहे काल त्या महिलांचे. तर 10 ते 12 महिन्यापासून या महिला या पंचायत समिती ग्रामपंचायतीकडे फिरत आहेत. त्यांचा न्याय घेण्यासाठी ग्रामपंचायत मेंबर वगैरे कोणते सहकार्य करत नाही आहे. त्या महिलांना इकडे आले की येणार आहे, फंड मंजूर आहे, अशा पद्धतीने कार्य भाषा वापरली जाते आणि त्या महिलांचे काम होत नाही आहे. आज रोजी ते माझ्याकडे आले मनसे कार्यालयामध्ये, तर आज मी गट विकास अधिकाऱ्यांना भेटून दिलं आणि काल करणवाल जे मॅडम आहे, शिव मॅडम जळगाव यांच्याकडे आम्ही जाणार आहोत. बाकीच्या गावांना जर फंड ट्रान्सफर होत असेल, होत नाही आहे. आज रोजी ते माझ्याकडे आले मनसे कार्यालयामध्ये, तर आज मी गट विकास अधिकाऱ्यांना भेटून दिलं आणि काल करणवाल जे मॅडम आहे, शिव मॅडम जळगाव यांच्याकडे आम्ही जाणार आहोत. बाकीच्या गावांना जर फंड ट्रान्सफर होत असेल तर या पिंपरनांद गावामध्ये तीन लोकांना का फंड ट्रान्सफर केला गेला नाही? वशिलाबाजी चालू आहे, राजकारण चालू आहे का? गोरगरिबांचा विचार केला जातो आहे की नाही? शासन दरबारी यांचा न्याय झाला पाहिजे, यासाठी आज मनसे कार्यालय मुक्ताईनगर येथे त्यांचे आले आहे आणि त्यानुसार आम्ही त्या ठिकाणी घरकुल त्यांना कसं मिळेल आणि तो फंड कसा ट्रान्सफर होईल त्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.